एकही रुपया खर्च न करता शॉपिंग बॅगचा आणि शिफॉन किंवा जॉर्जेटच्या ब्लाऊज पीसचा आज आपण खूप सुंदर असा उपयोग करणार आहोत. तर मी इथे शॉपिंग बॅग आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर शॉपिंग बॅग जी आहे ती वरून कट करून घ्यायची आहे. तर मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दोन्ही बाजू ज्या आहेत त्या जॉईंट असतात, त्या दोन्ही बाजू आपल्याला कट करायच्या आहेत. खालचा भाग जो आहे तो कट करायचा नाही आहे, फक्त हँडल जिथे असतात तो भाग आणि साईडचा जो भाग असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि आता इथे मला पाहिजे तेवढा मी शॉपिंग बॅग जी आहे ती इथे कट करून घेते आणि मग तुम्हाला मी याचं मेजरमेंट सांगते. तर मी ते कट करून घेतलेलं आहे आणि हा पीस जो आहे तो 13 बाय 21 इंचाचा पूर्ण पीस आहे. तर इथे मी शॉपिंग बॅग आणि ब्लाऊज पीस वापरत आहे. तुम्ही कोणताही कपडा इथे वापरू शकतात आणि हे बनवू शकतात फ्री ऑफ कॉस्टमध्ये, एकही रुपया खर्च न करता. त्यानंतर मी ब्लाऊज पीसला शॉपिंग बॅग लावून घेणार आहे. उलट्या बाजूने शॉपिंग बॅग लावून घ्यायचे, सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा. हा पीस मी क्विल्ट करून घेतलेला आहे आणि हा पीस पूर्ण तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला येथे याचासुद्धा मी तुम्हाला पूर्ण मेजरमेंट सांगते. तर बघू शकता 13 बाय 21 इंच याचासुद्धा मेजरमेंट आहे. त्यानंतर आपल्याला ते हँडल्स लागणार आहेत. तर हँडल्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता, छोटे मोठे हँडल्स इथे लावू शकता. तर मी 1 बाय 21 इंचाचे इथे दोन हँडल्स घेतलेले आहेत, दोघांचे मेजरमेंट सेम आहे. त्यानंतर आपल्याला साईडने 4 इंचावरती असं मार्क करायचं आहे हँडल्स जोडण्यासाठी. फक्त हे तुम्ही 5-10 मिनिटात बनवू शकता, इतकं सोपं आहे आणि बनवायलाही सोपं आहे आणि तुम्ही अशा बॅग बनवून सेलसुद्धा करू शकतात. तर मी 4 इंचावरती मार्किंग करून दोन्ही बाजूने हँडल जॉईन करायचे आहेत. दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम 4-4 इंचावरती मार्किंग करून आपल्याला हँडल जॉईन करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी शॉपिंग बॅगचे तुकडे घेतलेले आहेत. 2 बाय 13 इंचाचा मी हा पीस घेतलेला आहे दोन्ही. तर अशा पद्धतीने ठेवायचा आहे, सरळ भाग कपड्यावरती ठेवायचा आहे आणि दोन्ही भाग शिवून घ्यायचे आहेत साईडने. तर मी ते दोन्ही भाग शिवून घेतले. त्यानंतर उलट्या बाजूला यायचं आहे, हँडल्सवरती काढायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपण जिथे जॉईन केलेला आहे ना, जॉईन दिसला नाही पाहिजे अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्या दोन्हीच्या बाजूने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला जिथे जॉईन केलेले आहेत धागे निघणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू शिवून घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडने शिवून घेतलेला आहे मी, खाली आणि वरती. खूप पॅक असं शिवून झालेलं आहे, इथे कुठे तुमचे धागे निघणार नाहीत. त्यानंतर आपल्याला इथे पॉकेट बनवायचं आहे. पॉकेटसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. इथे मी शॉपिंग बॅगचाच कपडा घेतलेला आहे. याचं मेजरमेंट 7 बाय 13 इंच आहे. त्यानंतर अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचं आणि त्यानंतर इथे सेंटर मार्क करायचं आहे. सेंटरपासून आपल्याला इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथे सेंटर तुम्ही असं फोल्ड करून पण काढू शकता किंवा मग अशा पद्धतीने 6.5 इंचावरती मी इथे मार्किंग करत आहे आणि अशा पद्धतीने सेंटर मार्क करून आपल्याला इथे सेंटर याचासुद्धा काढून घ्यायचा आहे आणि दोघांचाही सेंटर आपल्याला एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचं आणि साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करून शिवून घ्यायचं आहे.
तीनच बाजू आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि तिन्ही बाजूंनी आपल्याला शिवून घ्यायचं आहे. बनवायला खूप सोपं आहे, इझी आहे, कोणीही बनवू शकतं. अशा पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. तर तिन्ही बाजू मी पिनअप करून इथे शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर पिनअप काढून घ्यायचं आणि सुंदर असं पॉकेट आपल्या इथे तयार झालेलं आहे. आणि ह्या बॅगचा आकार थोडासा वेगळा येतो, खूप सुंदर असा आकार येतो याचा. तर अशा पद्धतीने सरळ भाग एकावरती एक ठेवायचे, दोन्ही बाजू शिवून घ्यायचा आणि हँडल्स एकावरती एक ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर हँडल्स आजूबाजूला होऊ नये, एकावरतीच एक आले पाहिजे अशा पद्धतीने ठेवून मग साईडने शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 बाय 2 इंचाचा बॉक्स तयार करत आहे आणि इथे साईडने जॉईंट असतो, त्यामुळे 2.25 इंचावरती सुद्धा तुम्ही मार्किंग करू शकता एका साईडने. तर मी इथे 2 बाय 2 इंचाचे बॉक्स तयार करून घेतले आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने पिनअप करून मी दोन्ही साईड जे आहेत त्या बेस आपला शिवून झालेला आहे. सुंदर असा बेस आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आतून कपडा बाहेर काढायचा आहे आणि कॉर्नर व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आणि नंतर आपल्याला इथे जिथे आपल्याला जॉईंट आहे ना तिथून मग आपल्याला इथे परत मार्किंग करायचं आहे आणि थोडंसं शिवून घ्यायचं आहे. तर इथे सेंटरवरती आपण जिथे जॉईंट दिलेला आहे ना तिथून आपल्याला 2 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि मग इथे मार्किंग करून मग आपल्याला इथे सरळ 2 इंचावरती परत मार्किंग करायचं आहे. दुसऱ्यासुद्धा बाजूला 2 इंचावरती मार्किंग करायचं जॉईंटपासून आणि इथे सरळ आपल्याला इथे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे 2 इंच मार्क करून मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. एवढाच भाग आपल्याला शिवून घ्यायचा आहे असं फोल्ड करून दुसऱ्यासुद्धा साईडला सेम ह्याच पद्धतीने 2 इंचावरती मार्किंग करायचं आणि एवढा भाग आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्यासुद्धा साईडला आपल्याला अशाच पद्धतीने 2-2 इंचावरती मार्किंग करून शिवून घ्यायचं. दोन्ही साईडने मी इथे शिवून घेतलेले आहे. तर दोन्ही बाजूने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर बघू शकता खूप सुंदर असं पॉकेट आतमध्ये तयार झालेलं आहे आणि याचा आकार खूप सुंदर असा तयार होतो. दिसायलाही सुंदर आहे, बनवायला सुद्धा सोपं आहे. छान असा बेस तयार झालेला आहे. तुम्ही ही बॅग जी आहे ती टिफिन बॅग म्हणून सुद्धा वापरू शकतात किंवा मंदिरात जाण्यासाठी सुद्धा वापरू शकतात. तर याची लांबी आणि रुंदी तयार किती झालेली आहे ते सुद्धा सांगते. तर याची जी उंची जी आहे ती 8 इंच तयार झालेली आहे आणि याची रुंदी जी आहे ती 11 इंच तयार होते. तर याचा बेस जो आहे तो 4 इंचाचा तयार होतो. खूप सुंदर असा बेस सुद्धा आहे. तुम्ही टिफिन बॅग म्हणून सुद्धा वापरू शकता याला झिप लावून. तर खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही बॅग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.